नमस्कार मित्रांनो, Swarajya_Vartaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील एक उत्कृष्ट रील स्टार आकाश ठोकळ यांनी कशी रील स्टार म्हणून सुरुवात केली आणि एक बाप म्हणून चित्रपट हा त्याचा प्रवास कसा होता आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी आकाश ठोकळ. आपण जेव्हा मी 2010 मध्ये असताना मला एक कन्सेप्ट सुचली होती की बापवरती आपण काहीतरी एक स्क्रिप्ट तयार करू. तर मग ह्याच डोक्यामध्ये माझ्या कन्सेप्ट आली की आपण बापाविषयी काहीतरी एक लोकांपर्यंत काहीतरी एक छोटासा संदेश द्यायला पाहिजे. त्यासाठी मी एक बापावरती स्क्रिप्ट लिहायला तयारी केली आणि ही मी स्क्रिप्ट 2010 पासून तयार केली. तर 2011ला ही स्क्रिप्ट खतम झाली. तर मग मी एक डायरेक्टर आहे किशोर नंदकुमार यांच्याकडे मी ही स्क्रिप्ट दाखवली. त्यांना ही खूप आवडली स्टोरी. मग ते बोलले की आपल्याला ही प्रदर्शित करायची आहे लोकांपर्यंत, हा स्टोरी जायला पाहिजे. मग आम्ही कास्टिंग वगैरे केली, कश्मीर हे गाव मिळालं, तिथे आम्ही ही स्टोरी तयार केली.
कसा राहिला हा प्रवास एकंदरीत? ज्यावेळेस एखादा गरीब कुटुंबातला मुलगा पुढे येण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्याकडं खूप मोठा संघर्ष असतो आणि तुम्ही एक वडिलाचं काय पात्र आपल्या आयुष्यामध्ये आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यातनं केला, तर काय तो संघर्ष कसा होता?
संघर्ष खूप होता. आणि ज्यावेळेस आम्ही ही आमची टीम, आम्ही माझे जेवढे पण माझे फ्रेंड्स होते, कोणी DOP होतं, कोणी साऊंड डिझायनर होतं, कोणी असिस्टंट डायरेक्टर होतं, ड्रेसिंग डिझायनर होतं, यांच्याशी संपर्क केला. त्यांना आम्ही बोललो की आपला हा प्रोजेक्ट करायचा आहे आणि सगळेच कामाला खूप मस्त म्हणजे एकदम 100% देत होते सगळे काही.
माझं तुझं खूप प्रेम आहे.
आपल्यासारख्या गरीबाचं काम माहिती.
अरे पोरीचं सपान आहे, मी तिचा बाबा आहे.
आता एखादं चित्रपट निर्माण करायचा म्हटलं की सर्वात मोठी गोष्ट असते पैसा. पैसा आणि जे त्याच्यामध्ये भेटणारे पात्र आहे, हे पात्र काय मोफत कोणी कुठं येत नाही. मग तिथं तुम्ही कसं अरेंज केलं?
अरेंज आम्ही असं ठरवलं, मला तर पहिले माहिती नव्हतं की एवढे पैसे लागतील आणि एवढं तर माहिती होतं जेवढे माझ्यासोबत माझे फ्रेंड्स आहेत ते मला खांद्याला खांदा लावून मला ते माझ्यासोबत मदत करतील आणि हे माझा प्रोजेक्ट 100% बाहेर काढतील, हे तर मला माहिती होतं. पण हां, मला पैसे किती लागतील हे मी अजून आज म्हणजे विचार पण नव्हता केला एवढे पैसे लागतील. आणि आम्ही करत गेलो, करत गेलो, लोकांना आवडत गेलो, लोकांना आम्हाला मदत केली.
अशा पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने तुम्ही तो चित्रपट निर्माण केला, पण जो चित्रपट निर्माण करायचा त्याचा कन्सेप्ट पण एक उत्कृष्ट होता, तो लोकांपर्यंत पोहोचला आणि ज्यावेळेस तुम्हाला लोकांचे जो फीडबॅक मिळायला लागला, प्रोत्साहन मिळायला लागलं, त्यावेळेसची जी तुमची भावना होती ती कशी होती?
ज्यावेळेस समजा आमचं लास्ट लास्ट आम्हाला शूट करायचा होता, हा होता बस स्टँडवरती शूट करायचा होता आणि तिथे खूप क्राऊड होतं आणि त्या क्राऊडमध्ये ना कोरोनाचा काळ चालू होता, त्या क्राऊडमध्ये आम्हाला शूट करायलाच जमलं नाही.
आपण आजच मुंबईला जाऊ. मी आहे ना, मी तुला आयुष्यभर साथ देईल.
मग हे बोलले इकडनं जा, इकडनं हे लायसन आण, तिकडनं ते लायसन आण, इकडनं हे लायसन आण. आम्ही त्यांना हात जोडले, सर आम्ही असं असं प्रोजेक्ट करतोय आणि लास्टवरती आलाय, लास्टचा सीन. आणि आमच्या बाबा हा चित्रपटमध्ये लास्टचा सीन सगळ्यात महत्वाचा आहे की प्रत्येक बापाला पण कळायला पाहिजे त्यांचं काय महत्व आहे मुलींवरती आणि मुलांवरती. तर तो कन्सेप्ट तिथून आम्ही खूप मेहनत केली आणि नंतर तो सीन पण झाला आमचा, क्रिएट झाला. मग नंतर एडिटिंग झाल्यानंतर आम्हाला वाटलं अरे आता आपण पिक्चर केला आहे, केला तर खरं आहे, पण कुठे दाखवायचा हा खूप मोठा प्रश्न पडला होता आम्हाला. 12 तारखेला, 12 जानेवारीला हा प्रत्येक सिनेमागृहामध्ये माझा पिक्चर लागला होता फर्स्ट.
ज्यावेळेस तो चित्रपट पडद्यावर आला त्यावेळेस तुमच्या काय भावना झाल्या असतील, तो प्रसंग कसा?
भावना म्हणजे न शिकता, न काही एक्सपिरियन्स नव्हता, काही नव्हतं, एवढं मोठं पाऊल उचललं, लिहिलं वगैरे, आणि माहिती नव्हतं की इथपर्यंत येऊ शकतं. एवढे मोठे मोठे कलाकार पडले, एवढे मोठे मोठे डायरेक्टर पडलेत. आता परत नवीन परमाने काहीतरी एक नवीन बाप आला तर आई पण आम्ही काढू.
बघा कशा पद्धतीने प्रत्येक जण आज आपण पाहतोय की मुलं बापाला कोणत्या पद्धतीने वागणूक देतात. थोडीफार बापाची जी जबाबदारी भूमिका बजावायची जी भूमिका असते ती बजावत असताना ज्यावेळेस बाप रागवतो ते आजकालच्या पिढीला जमत नाही आणि त्यातूनही बाप काय आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आकाश ठोकळ आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. निश्चितच या अशा तरुणांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि नवीन एखादा प्रोजेक्ट करण्यासाठी भेटला पाहिजे. एकंदरीत अशा पद्धतीच्या ज्यावेळेस प्रसंग येतात त्यावेळेस म्हणतात ना, धनुष्यबाण जेवढा पाठीमागं जातो त्याला पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करतो आपण, तेवढाच तो त्या गतीने पुढे जातो.
येस.
तसंच आपल्या पण आयुष्यामध्ये प्रसंग येतात आणि त्याच आपण असं समजायचं नाही की आपल्याला कोणतरी खेचायला, आपल्याला असं समजायचं की आपण त्या धनुष्यामध्ये गुंतलेला बाण आहोत आणि तो खेचतोय आणि त्या दिशेने आपल्याला जायचंय आणि तेही एकदम अशा भन्नाट गतीने जायचं आहे. मग अशा पद्धतीचे प्रसंग आयुष्यामध्ये येत राहतात, तरीही तुम्ही न डगमगता पुढचे कन्सेप्ट घ्या आणि नवीन सुरुवात करा. आमच्याही चॅनलवर वेळोवेळी आम्ही तुमचं प्रमोशन करू. तो नवीन कन्सेप्ट आहे आपला, तो कशा पद्धतीने प्रेझेंट असणार?
पोरीग हे माझं टायटल आहे, त्यामध्ये सिंगर आहे सुमित वाठोरे आणि सोनाली सोनवणे. तुम्हाला तर माहितीच आहे सोनाली सोनवणे कोण आहेत. आजच्या त्या यंग पिढीला तीच क्राऊड म्हणजे तिनं एकदम मग्न करून टाकलंय तिच्या गाण्यामधनं. तिच्यासोबत माझा प्रोजेक्ट येतोय, लवकरच आम्ही पोस्टर लॉन्चिंग करू, सॉन्ग घेऊन येतोय आणि सॉन्ग खूप वेगळं राहील माझ्यासाठी आणि तुमच्यासाठीही राहील आणि तुम्हीही बघा.
एक हा जो कन्सेप्ट आहे, असे अनेक तरुण आहेत, रील स्टार आहेत, आपण बघतो एका उत्कृष्ट बॉलिवूड अभिनेत्यापेक्षाही त्याचं कारकीर्द चांगली असते, हे रील स्टार असतात. मग अशा काही तरुणांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि कुठंतरी ह्या छोट्या मोठ्या निर्मात्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन यांनाही एखाद्या नवीन प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. एवढंच आमच्या स्वराज्य वार्ताच्या वतीने तुम्हाला सांगणं आहे. आमचा हा कार्यक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असाच जर एखादा होतकरू रील स्टार तुमच्या परिसरात असेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.